कोणत्या देशात थडग्यावर क्यू आर कोड बनवलेले असते? तुमचा ऑप्शन आहे A America, B Bharat, C Canada, D Japan. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी जापान. मानवाच्या मृत्यूनंतरही शरीराचा कोणता भाग वाढत जातो? तुमचा ऑप्शन आहे ए किडनी, बी डोक्यांची केस, सी बोटांची नखे, डी लिव्हर. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी बोटांची नखे. माणसाच्या आयुष्यात दोनदा किती दात येतात? तुमचा ऑप्शन आहे ए वीस दात, बी बत्तीस दात, सी बावीस दात, डी चोवीस दात. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए वीस दात. भारतातील कोणत्या शहरास पर्वताची राणी म्हणतात? तुमचा ऑप्शन आहे ए शिमला, बी मसुरी, सी नैनिताल, डी देहरादून. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मसुरी. भारतात सर्वात जास्त डॉक्टर कोणत्या राज्यात आहे? तुमचा ऑप्शन आहे ए महाराष्ट्र, बी गुजरात, सी केरळ, डी दिल्ली. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए महाराष्ट्र. कोणत्या फळांचे बी खाल्ल्यास मांजरीचा मृत्यू होऊ शकतो? तुमचा ऑप्शन आहे ए आवळा, बी पपई, सी आंबा, डी लिंबू. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी पपई. गाय कोणत्या देशांचा राष्ट्रीय प्राणी आहे? तुमचा ऑप्शन आहे ए रशिया, बी नेपाळ, सी भारत, डी तिबेट. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी नेपाळ. कोणत्या देशात निळ्या जीन्सवर बंदी आहे? तुमचा ऑप्शन आहे ए उत्तर कोरिया, बी भारत, सी अमेरिका, डी रशिया. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए उत्तर कोरिया. कोणत्या देशात कागदावर वर्तमानपत्र छापतात? तुमचा ऑप्शन आहे ए अमेरिका, बी भारत, सी चीन, डी स्पेन.
तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन डी स्पेन. मच्छरांचा सण कोणत्या देशात साजरा करतात? तुमचा ऑप्शन आहे ए रूस, बी भारत, सी चीन, डी जर्मनी. तुमचे बरोबर उत्तर आहे ऑप्शन सी चीन.